मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे Ravindra Waikar चीटिंग करून जिंकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अमोल कीर्तिकरांना अवघ्या 48 मतांनी पराभूत व्हावं लागल्यानं हा पराभव उद्धव ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला होता. वायकर यांचे मेहुणे Mangesh Pandilkar यांनी मोबाईलद्वारे EVM Unlock केल्याचा आरोप होत असल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या रवींद्र वायकरांनी अवघ्या 48 मतांनी उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर यांचा पराभव केला होता. पण हा निकाल मान्य नसल्यानं उद्धव ठाकरे गटानं केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयीन लढाईची तयारी सुरू केली होती. तितक्यात या प्रकरणात EVM Unlock केल्याचा आरोप झाल्यानं मोठा ट्विस्ट निर्माण झाला. आदित्य ठाकरे यांनी याबाबत फसवणूक करणाऱ्यांना शपथ घेऊ देणार का असा सवाल केलाय, तर वायकर यांनी हा सारा रडीचा डाव असल्याचं म्हटलंय. मतमोजणीच्या दिवशी नेमकं काय झालं होतं हे आधी समजून घेऊ. सुरुवातीला अमोल कीर्तिकर 681 मतांनी विजयी झाले होते. त्यानंतर वायकरांनी फेर मतमोजणीची मागणी केली. यामध्ये वायकर 75 मतांनी आघाडीवर आले. त्यानंतर पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. आता कीर्तिकर यांच्या आक्षेपानंतर बाद करण्यात आलेल्या 111 पोस्टल मतांची फेर मतमोजणी करण्यात आली. अखेर 26 फेऱ्या आणि बाद करण्यात आलेल्या मतांची मोजणी करण्यात आल्यानंतर वायकर हे 48 मतांनी विजयी झाल्याची घोषणा करण्यात आली. अमोल कीर्तिकरांच्या निसटत्या पराभवानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेतली. वायव्य मुंबईत अमोल कीर्तिकरांची निवडणूक आम्ही पुन्हा घेण्यासाठी अपील करण्याच्या तयारीत आहोत, ठाकरे यांनी असं म्हटलं होतं. निकाला दिवशी वायकर यांचा मेहुणा Mangesh Pandilkar मतमोजणी केंद्रात EVM Unlock करणाऱ्या मोबाईलचा वापर करत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर मतमोजणी केंद्रावरील खोलीत परवानगी नसताना सुद्धा मोबाईल वापरला गेल्याची तक्रार हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शाह यांनी पोलीस स्टेशन आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली होती. मात्र पोलिसांनी उमेदवाराची तक्रार न घेता तहसीलदारांची तक्रार घेत गुन्हा दाखल केला. शिवाय तक्रारदार उमेदवार भरत शाह यांना FIR copy देण्यासही पोलिसांनी नकार दिला. दरम्यान अमोल कीर्तिकर यांनी सुद्धा या सगळ्या प्रकारात संबंधी पोलिसांकडे मतमोजणी केंद्रावरील CCTV फुटेजची मागणी केली. आता या संदर्भात वनराई पोलिसांनी वायकरांचा मेहुणा Mangesh Pandilkar आणि निवडणूक आयोगाचा एनकोर ऑपरेटर म्हणजे जो डेटा ऑपरेटर आहे दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तपासात पंडिलकर EVMशी जोडलेला मोबाईल फोन वापरत असल्याचं निदर्शनास आलंय. पोलिसांनी त्यानुसार इतर उमेदवारांचे जबाब नोंदवले असून लवकरच या प्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात येणार आहे. तिकडे राहुल गांधी यांनी देखील पुन्हा एकदा EVMचा मुद्दा उपस्थित करत EVM एक ब्लॅक बॉक्स असून कुणालाही त्याच्याशी छेडछाड करण्याची परवानगी नाही असं म्हटलंय.
एलॉन मस्क यांच्या एका पोस्टला रिपोस्ट करत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी यात Ravindra Waikar यांच्या नातेवाईकाविरोधात करण्यात आलेल्या गुन्ह्याचाही दाखला दिलाय. एलॉन मस्क यांनी एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत EVMवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. AI किंवा मानवांकडून हे यंत्र हॅक केलं जाऊ शकतं अशी शक्यता मस्क यांनी वर्तवली होती. EVMचा वापर करू नये अशी सूचना देखील त्यांनी केली होती. वायकरांच्या मेहुण्याला मतमोजणी केंद्रात वापरलेला फोन EVM मशीनला जोडलेला होता. याच मोबाईलवर आलेल्या OTPनं EVM machine unlock करण्यात आली होती. पोल पोर्टर ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे Mangesh Pandilkar यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिला असा आरोप केला जातोय. मतमोजणी केंद्रात फोनच्या वापराला मनाई असताना हा प्रकार घडला. 4 जून रोजी नेस्को सेंटरमध्ये हा प्रकार घडला. पोलिसांनी हा फोन जप्त केला आहे. तो आता न्याय वैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलाय. फोनवरील बोटांचे ठसे घेतले जाणार आहेत. प्रकरणात गुरव आणि पंडिलकर यांना 41 अ ची नोटीस देखील बजावण्यात आली आहे. त्यांना हजर राहण्याचं समन्स बजावण्यात आलंय. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर पंडिलकर हा नेमका कुणाच्या संपर्कात होता हे समोर येईल. वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून एंट्री पॉइंट, स्ट्रॉंग रूम अशा महत्त्वाच्या ठिकाणच्या CCTVचं फुटेज मागितलंय. त्या आधारे पोलीस पुढील तपास करणार आहेत. त्यामुळे या प्रकरणाला आता नवीन वळण मिळालंय. दरम्यान EVMला OTPच लागत नाही, OTPनं EVM unlock होत नाही आणि EVM hack करणं अशक्य आहे अशी माहिती मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आता एकंदरीतच या प्रकरणात नेमकं पुढं काय होणार, आणखी काय धक्कादायक बाबी उघड होणार याचं उत्तर येत्या काही दिवसात लवकरच मिळेल. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.